आणि अवघ्या 2 तासामध्ये मॅसेजवर आपण सर्व पत्रकार या ठिकाणी पत्रकार परिषदेला आलात, त्याबद्दल मी शिवसेनेच्या वतीनं, शिवसेना मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाच्या वतीनं सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि सन्माननीय राऊत साहेबांना विनंती करतो की त्यांनी पत्रकारांशी संवाद साधावा.
नमस्कार. सर्वप्रथम माजलगाव शहरातील आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व पत्रकारांना मी या ठिकाणी स्वागत करतो आणि नमस्कार करतो. परिचय आपण नंतर घेऊया. सुरू करूया पत्रकार परिषद. आपल्या सर्वांना ठाऊक आहे की राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख श्री मंगेशजी चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 2 वर्षापासून आरोग्याचा हा महायज्ञ राज्यभर चालू आहे. या आरोग्य संदर्भातली ही आरोग्याची माहिती, मुख्यमंत्री सहायता निधीची माहिती बऱ्यापैकी पत्रकार बांधवाला असेल, परंतु अजूनही खेड्यापाड्यातील गोरगरीब गरजू आणि निर्धन रुग्णांना, गरजू रुग्णांना याची माहिती खेड्यापाड्यात पोहोचवण्यासाठी आपण ही आज पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आरोग्यवारी आपल्या दारी अशी ही एक संकल्पना आहे. ही आरोग्यवारी 1 ऑगस्टपासून बीड शहरातून सुरू झालेली आहे. बीड शहरात एक पत्रकार परिषद झाली, त्यानंतर आज माजलगावमध्ये आपण एक पत्रकार परिषद घेतली. मधल्या 2 दिवसाच्या काळामध्ये एक आरोग्य शिबिराचं पण आयोजन केलं होतं. या आरोग्य शिबिरामध्ये दिव्यांग बांधवांना, म्हणजे ज्यांना हात आणि पाय नाहीत अशा बांधवांना कृत्रिम हात आणि पाय याचं वाटप करण्याचं आरोग्य शिबिर आपण 3 आणि 4 या तारखेमध्ये केज शहरामध्ये लावलं होतं. त्यानंतर आज ही दुसरी प्रेस आहे, पुढची प्रेस अंबाजोगाईला आहे. तर सर्वात महत्त्वाचा मेसेज, जो संदेश मला द्यायचा आहे तो असा आहे की आतापर्यंत मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून आपणास ठाऊक असेल की महाविकास आघाडीच्या काळामध्ये 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये फक्त 2.5 कोटी निधी वितरित झाला होता आणि महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये आपले लाडके मुख्यमंत्री, संवेदनशील मुख्यमंत्री आल्यापासून 301 कोटीचा निधी आतापर्यंत गरजू रुग्णांना राज्यभर वितरित झालेला आहे. यामध्ये 36,000 रुग्णांना याचा पूर्णपणे लाभ झालेला आहे. या 301 कोटी रुग्ण निधीमधला जवळपास 10 कोटी निधी, 10 कोटीची मदत, वैद्यकीय मदत ही बीड जिल्ह्यासाठी मिळालेली आहे. तर आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मला आपल्याला आवाहन करायचं आहे की आतापर्यंत आपण शर्तीचे प्रयत्न करून प्रत्येक व्यक्तीपर्यंत जाऊन या योजनेची माहिती देऊन त्यांना तो निधी पोहोचवलेला आहे. तर आपल्या माध्यमातून अजून प्रत्येक गोरगरीब गरजू रुग्णांना याची माहिती मिळावी आणि प्रत्येक गरजू रुग्णाला याचा लाभ व्हावा म्हणून ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. आपण आजकाल बघतो की प्रीमॅच्युअर बेबी, नवजात बालकांचं प्रमाण वाढलेलं आहे. प्रीमॅच्युअर बेबीसाठी ज्यांना 7-8 महिन्याचा बेबी असतो त्यांना काचेच्या पेटीत ठेवावं लागतं, आपण बऱ्याचदा ऐकतो NICUमध्ये ठेवावं लागतं, त्यांच्यासाठी 1 लाख रुपयाची तात्काळ मदत आपण त्या ठिकाणी करतो. आपण पाहतो युवा तरुण वर्ग, पत्रकार बांधव असतील किंवा कर्मचारी असतील, बऱ्याचदा टू व्हीलर जाताना अपघात होतात, तर अपघातासाठी देखील तात्काळ त्या ठिकाणी 1 लाखाचं प्रयोजन आपण केलेलं आहे. हॉस्पिटलमध्ये थेट आर्थिक मदत मिळते. बऱ्यापैकी आपण बघतो आता खेड्यापाड्यामध्ये वयोवृद्ध लोक असतात, ज्यांना आपण बोलतो की गुडघ्याची वाटी बदलायचे, नी रिप्लेसमेंट करायचे, हिप रिप्लेसमेंट करायचे. आता हे प्रमाण पूर्वीपेक्षा फार वाढलेलं आहे. तर आपण पाहतो हिप रिप्लेसमेंटसाठी जवळपास 2-2.5 लाख रुपयाचा खर्च येतो. त्यामध्ये 1 लाखापर्यंत आपण मुख्यमंत्री सहायता निधी देतो आणि नी रिप्लेसमेंटसाठी 75,000 रुपये देतो. आपल्या शेतामध्ये आपण जर गेलो तर विद्युत अपघात रुग्ण असतात, बऱ्यापैकी त्यांना सुद्धा माहीत नसतं की पटकन मुख्यमंत्री सहायता निधी मिळतो, आपण कुठल्या तरी सरकारी रुग्णालयात जातो, त्यांच्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधीचं प्रयोजन आहे. तर माझी सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की हा मुख्यमंत्री सहायता निधी ज्या पद्धतीने आम्ही प्रजाचा प्रचार प्रसार करत आहोत त्याप्रमाणे आपण देखील आपली एक सामाजिक बांधिलकी जपत याचा प्रचार आणि प्रसार करावा. आपल्याला काही प्रश्न असतील तर आपण आता पुढे विचारू शकता.